श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.
परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत.
बिदरहळ्ळीची रामस्थापना व जपाची सांगता. याच सुमारास श्री ब्रह्मानंदांनी कर्नाटकात बिदरहळ्ळी या गावी रामाची स्थापना करण्यासाठी श्री महाराजांना आमंत्रण केले. या ना त्या कारणाने त्यांचे जाणे लांबणीवर पडू लागले. आज निघू, उद्या निघू असे करता करता तीन महिने गेले. शेवटी श्री महाराज एकदाचे निघाले. त्यांची प्रकृती त्यावेळी बरी नव्हती. बापूसाहेब साठे यांना लिहिलेले त्यावेळचे एक पत्र उपलब्ध आहे. त्यावरून ते किती थकले होते याची कल्पना येईल. त्यातील मजकूर असा. विशेष लिहिण्याचे कारण की मी ब्रह्मानंदबुवांच्या इकडे प्राणाच्या कराराबरोबर आलो आहे. जीविताची आशा सोडून मी आलो आहे. दररोज ताप चार डिग्री येतो. श्वास फार झाला आहे. अन्न खाववत नाही. जिना चढून जाण्याची शक्ती उरली नाही असे झाले आहे. परंतु भागवतांनी व ब्रह्मानंदबुवांनी तेरा कोटी जप केला आहे. याशिवाय दोन ठिकाणी श्रीरामाच्या स्थापना होणार आहेत. एवढ्याच करिता देह गेला तरी हरकत नाही असे समजून मी आलो आहे. माझ्याबरोबर सुमारे तीनशे मंडळी आहेत. कर्नाटकात श्री ब्रह्मानंदांनी सर्वांची व्यवस्था फारच उत्तम ठेवली होती. बिदरहळ्ळी रेल्वेपासून बरेच आत असल्यामुळे बैलगाडीचा प्रवास करावा लागला. प्रवासामध्ये एक गाडी लाडवांनी भरलेली आणि एक गाडी पाण्याचे हंडे असलेली अशा दोन गाड्या श्री महाराजांच्या बरोबर दिल्या होत्या.
खुद्द बिदरहळ्ळी येथे नदीजवळच मोठा मांडव घातलेला असून शंभर आचारी सारखे खपत होते. एका मोठ्या खोलीत लाडवाचे ढीग भरून ठेवले होते. श्रीमहाराज तेथे चार दिवस राहिले. पूर्वायुष्यामध्ये त्यांनी केलेल्या हरिहाटाची आठवण होण्यासारखे भजन व अन्नदान बिदरहळ्ळीला झाले. त्यानंतर इतका मोठा समारंभ त्या भागामध्ये झाला नाही. श्रीमहाराज बिदरहळ्ळीस असता एके दिवशी बारा वाजता त्यांच्या दर्शनास आलेली एक म्हातारी मरण पावली. इकडे मंडपात जेवणाची दोन हजार पाने मांडलेली आणि तिकडे म्हातारीने राम म्हटला. तिच्या नातेवाईकांना काय करावे हे सुचेना. त्यापैकी एकाने ही गोष्ट श्री ब्रह्मानंदांच्या कानावर घातली. ते ऐकल्याबरोबर ते म्हणाले, छे, असे कसे होईल? महाराजांची परवानगी घेतल्याशिवाय ती इथे कशी मरेल? चला आपण बघू. असे बोलून श्रीमहाराजांचे चरणतीर्थ बरोबर घेतले आणि ते म्हातारीकडे गेले. म्हातारी मेली होती. अगदी गार पडली होती. तरी तिच्या तोंडात तीर्थ घालीत ते म्हणाले, आजीबाई, इतकी माणसे जेवायची थांबून राहिली आहेत. तुम्ही आता उठा आणि महाराजांची परवानगी काढून मग जा. पाच मिनिटांनी म्हातारीने डोळे उघडले. ती शुद्धीवर आली व लोकांनी तिला उठवून बसविले. श्री ब्रह्मानंदांनी नैवेद्याचा दहीभात आणवून तिला खावयास घातला व मग आपण तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे म्हातारी गेली. जानकी जीवनस्मरण जय जय राम.